निफाड तालुक्यातील लोणवाडी गावातील ग्रामपंचायत या मागे विविध उपक्रम राबवत आले आहे. तसेच या छोट्याशा गावाने 1500 वृक्षारोपण करून एक मोठा संदेश दिला आहे. संवर्धन वसुंधरेचे ग्रामपंचायत लोणवाडी यांच्यामार्फत गावात आणि परिसरात 1500 वृक्षांची लागवड करून संवर्धन करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. निफाड तालुक्यातील लोणवाडी गावात वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लावण्यात आले आहे. ग्रामपंचायत कार्यालय लोणवाडी यांच्या माध्यमातून नवीन दशक्रिया विधी शेड, अंगणवाडी व गावातील प्रमुख रस्त्यांच्या कडेला वृक्षारोपण करण्यात आले. या कामात गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक, विशेषतः गावातील जागरूक महिला वर्ग यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि 400 झाडांचे वृक्षारोपण केले. एकूण 1500 झाडांचे वृक्षारोपण करण्याचा ग्रामपंचायतीचा संकल्प असल्याचे सरपंच पल्लवी अमोल साळवे यांनी सांगितले. या कामी लोणवाडी गावातील सर्व नागरिकांनी मदत करण्याचे आवाहन केले आहे.